लंकेचा राजाला उठांत कळला, लंकेचा राजाला.
लंकेचा रावण निघोनी चालला, लंकेचा रावण निघोनी चालला.
लंकेचा रावण निघोनी चालला, लंकेचा रावण निघोनी चालला.
अरे जनक राजा, सीतेचा संयम मांडलास, देशोधडीच्या राजाला पत्र पाठवले, मला का नाही पत्र पाठवले? माझा अपमान केलास. रावणा, तुला पत्रिका चंद्र सूर्य इंद्र अग्नी वायू यांच्याजवळ पाठवली होती. जनक, ही सर्व पंचभूते माझ्या घरी कामे करत होती. तू खोटं बोलत आहेस. आता मला सांग, तुझ्या कन्येचा पण काय आहे तो? रावणा, जो कोणी या धनुष्य बाणाला पण लावेल त्याला सीता वरमाळा घालील. काही हरकत नाही. सीतेने वरमाळा रामाच्या गळ्यात घातली काय? एक वेळ सीतेला माझ्या लंकेमध्ये घेऊन जाईल तरच मी लंकेचा राजा रावण. लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजे रावण,
लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजे रावण,
ओ लंकापतीचा राजे रावण, लंकापतीचा राजे रावण,
लंकापतीचा राजे रावण, लंकापतीचा राजे रावण.
ओ बाणा संगाती खेळे रावण, बाणा संगाती खेळे रावण,
बाणा संगाती केले रावण, बाणा संगाती केले रावण,
ओ बाणा संगाती खेळे रावण, बाणा संगाती खेळे रावण.
बाणा संगाती केले रावण, बाणा संगाती केले रावण.